या नागपूर महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे जे आहे आमच्या काँग्रेसच्या चारही उमेदवारांना प्रतिसाद मिळतो आहे, अतिउत्तम प्रतिसाद मिळतो आहे. जनतेचे चेहरे बघून आम्हाला यावेळेस असं वाटत आहे की जनता बदल घडवण्याच्या मूडमध्ये नक्की आहे. आणि या 15 वर्षाच्या नागपूर महानगरपालिकेमध्ये भाजपच्या सत्तेपासून लोक म्हणजे कुठे ना कुठे त्रस्त झालेले आहे, हे लोकांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसते आहे. 15 वर्ष नागपूर महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता असून सुद्धा आणि हेवीवेट नेते या नागपूर शहरामध्ये असून सुद्धा या प्रभागाचा विकास कुठेही झालेला नाही आहे. आजही मी तुम्हाला सांगू इच्छितो की 90%, 90, खूप जिम्मेदारीनं सांगतो आहे की 90% परिसरामध्ये सीवर लाईन म्हणजे गटर लाईन नाही आहे. आजही लोक जे आहे सेफ्टी टँकच्या आधारावर जे आहे त्याच्या भरोश्यावर आपलं काम भागवत आहे. म्हणजे तुम्ही 15 वर्ष सत्ता भोगूनसुद्धा जर या प्रभागामध्ये तुम्ही गटर लाईन, सीवर लाईन आणू शकले नाही, या परिसरामध्ये ज्या मूलभूत सोयीसुविधा त्या विषयाचं समाधान करू शकले नाही, तर तुम्ही 15 वर्षापासून केलं आहे काय? आणि निश्चित मी तुम्हाला सांगू इच्छितो की यावेळेस जनता बदल करण्याच्या मूडमध्ये आहे आणि नक्की आम्ही यावेळेस चारही उमेदवार, आमचे श्रीकांतदादा कैकाडे, नलिनीताई मोटघरे, मंजुषाताई वैद्य हे सर्व सक्षम उमेदवार आहे, चांगले नाव आहे, ज्यांनी जनतेमध्ये काम केलेले नाव आहे. असे नवीन चेहरे नाही आहे, हे जनतेमध्ये अनेक वर्षापासून काम करणारे लोक आहे. आणि निश्चित आम्हाला असं वाटते की या प्रभागामध्ये जे रखडलेला विकास आम्ही तेज गतीनं सुरू करणार आहोत, असंही आम्हाला खात्री आहे.
कसा प्रतिसाद मिळतो?
आम्हाला प्रतिसाद भरपूर छान मिळत आहे. आम्ही जे 20 वर्षापासून सामाजिक आणि धार्मिक कामामध्ये या क्षेत्रामध्ये आहो आणि या प्रभागामध्ये लागून आहो, त्यामुळे आम्हाला जनतेचा पूर्ण प्रतिसाद आहे. आणि जे उर्वरित जे 15-20 वर्षापासून इथे जे आमदार आहेत, त्यांनी इथे जो विकास करायला पाहिजे होता तो विकास त्यांनी करू शकले नाही आणि जो काही आता राहिला त्याबद्दल ते काम आम्ही करण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करू.
ताई, तुम्ही काय बोलाल?
आता आम्हाला असं वाटतं की ह्यावेळेस आमचाच विजय झालाच पाहिजे.
ताई, तुम्ही काय बोलाल?
आज सावित्रीबाई जयंती निमित्ताने जे सावित्रीबाईने त्या काळात जे लढाई लढली आणि शिक्षणाबद्दल त्यांनी क्रांती घडवून आणली. आता मी ह्या प्रभागामधून मी विजयी कधी झाली, आम्ही चारही कॅन्डिडेट कधी प्रभाग 25मध्ये विजयी झालो, त्या प्रभागाला नवीन दिशा आणि नवीन आकार देण्याचा प्रयत्न करू आणि शिक्षणाच्या माध्यमातून आणि लेडीजच्या लेडीजचे जे काही हे आहेत,
त्यांचे जे
त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत, इथे एरियामध्ये लेडीज टॉयलेट नाही आहेत, त्यांना शौचालयाची फार दूर जाण्याची जावं लागते.
जावं लागते.
प्रभागात जे काही कामाला जातात लेडीज, त्यांना येताना जे काही छेडखानी वगैरे होते त्यांच्यासाठी म्हणजे पोलिसाबद्दल ते पोलिसांशी संबंध साधून त्यांना संरक्षण मिळवून देऊन.
म्हणजे पोलिसांशी संबंध साधून तुम्ही त्यांना संरक्षण मिळवून द्याल. गुड्डूभाऊ, काय तुम्ही मतदारांना आव्हान करणार? मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना माझी विनंती आहे की ही जी वाढत असलेली दिवसांदिवस महागाई, जसं घर टॅक्स जे आहे पहिले 400-500 रुपये वार्षिक येत होता, आता 3-3 हजार 4-4 हजार रुपये म्हणजे वार्षिक घर टॅक्स येऊ लागलेला आहे. आणि त्या तसंच म्हणजे पाण्याचं बिल जे आहे अनापशनाप पाठवत आहे. त्यानंतर जे आहे आपले जे मीटर जे आहे ते सुद्धा जे आहे नवीन जे आहे अदानी कंपनीला जे मिळालेले मीटर जे आहे ते नवीन प्रिपेड मीटर लावण्यात येत आहे. आणि म्हणजे वारंवार या स्थानिक जनतेवर शासनाकडून जे आहे महागाईचे ओझे जे आहे म्हणजे वाढवण्याचे काम हे महानगरपालिकेच्या माध्यमाने करून राहिले. आम्ही निश्चित या प्रभागामध्ये जर निवडून आलो तर या परिसरामध्ये जे वाढत असलेली जे टॅक्सची प्रणाली, पाण्याचे बिल, इलेक्ट्रिक विद्युत बिल हे सुद्धा कमी करण्यासाठी आंदोलन करू. आणि या परिसरामध्ये जी सीवर लाईन आहे ती जी नाही आहे या परिसरामध्ये 90%, त्या 90% सीवर लाईनची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि या परिसरामध्ये तरुणांना रोजगारासंबंधी जे आहे आम्ही काम उपलब्ध करण्यासाठी प्रयत्नशील राहणार. तसेच या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मजूर वर्ग राहतो आहे, अशा महिलांना सुद्धा गृह उद्योगचे जे लाभ मिळवून देऊन शासनाच्या अनेक अशा महिलांसाठी, आमच्या माता बहिणींसाठी योजना आहेत, त्या योजना ज्या आहे या नगरसेवकांनी म्हणजे आजपर्यंत या परिसराच्या महिलांना दिलेल्या नाही आहे. या नगरसेवकांनी काय केलं की निवडून आल्यानंतर आपापला एरिया वाटून घेतलेला आहे. माझ्या विरोधामध्ये जो निवडून आलेला नगरसेवक आहे त्यांनी म्हणजे आपला एरिया म्हणजे वाटून टाकलेला आहे, इकडला व्यक्ती त्यांनी आपला एरिया वाटून टाकलेला आहे, जसं काही यांची म्हणजे मक्तेदारी असेल. या प्रकारचे काम या भाजपच्या नगरसेवकांनी या प्रभागामध्ये केलेलं आहे. म्हणून मी या प्रभागामध्ये जे आमचे उमेदवार विजयी होतील आणि निश्चित मला खात्री आहे की विजय होणारच. आपण 16 तारखेला आमचा रिझल्ट बघाल तर तुम्हाला चारही नगरसेवक विजय दिशेने जाताना दिसतील आणि या प्रभागाच्या जनतेचा आम्ही संतुलित आणि समतोल विकास करू एवढा विश्वास तुमच्या माध्यमाने मी नागरिकांना करतो आणि नागरिकांना विनंती करतो की आमच्या चारही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी पंजावर बटन दाबून आपण विजयी कराल एवढी मी विनंती या आपल्याकडून करतो आहे. आपल्या माध्यमातून.
शिवसेनेचा आक्रमक चेहरा म्हणून पूर्ण नागपुरात आपल्याला बघितला जाते. आज आपण काँग्रेसचा पंजा हातात घेतलेला, काय सांगाल? शिवसेनेचा आक्रमक चेहरा म्हणून पूर्ण नागपूरमध्ये आपल्याला बघितला जात होतो, आज आपण पंजा हातात घेतला, काय सांगणार?
निश्चित महाविकास आघाडी आहे, आपण सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये सुद्धा इंडिया अलायन्स म्हणून आहे आणि मी शिवसेनेमध्येही जनतेच्या विषयासाठी म्हणजे आक्रमक होतो आणि काँग्रेससुद्धा असा हा एक पक्ष आहे की सर्व धर्म समभाव लोकांना न्याय देणारा पक्ष आहे. म्हणून मला खात्री आहे की शहर अध्यक्ष विकासजी ठाकरे, माननीय सतीशबाबू चतुर्वेदी आणि अभिजित दादा वंजारी यांनी माझ्यावर आणि आमच्या उमेदवारांनी वरावर दाखवलेला विश्वास आम्ही संपादित करू आणि त्यांना चारही सीटा त्यांच्या झोलीमध्ये टाकून देऊ.
बढिया.
बढिया.